गावरान konbada. तर आपले मसाले मस्त टाकून घ्यायचे याच्यामध्ये. पाहून आज आलेलो आहे नवीन व्हिडिओ घेऊन तुमच्यासाठी. तर व्हिडिओ काय होणार आहे, गावरान मुर्गा ची एकदम भारी resepi होणार आहे. आपल्या गावरान म्हणजे गावठी स्टाईलमध्ये ओके मध्ये. तर बघूया कशी काय. तर पाहून सर्वप्रथम व्यवस्थित chikan आहे, chikanच म्हणतोय आपलं मुर्गा फ्राय आहे. गावरान मटण आहे भावांनो कोंबड्याचं, नुसतं तोडून घ्यायचं भावांनो. भावांनो व्यवस्थित कटिंग करून घेतलेले आहे आपण.
तेल टाकलं काय
तो व्हिडिओ चालू आहे का आता?
बनवायचा? बाजरी भाजली. कांदा तळून घ्यायचा काय?
कांदा तळायच लागला. नारळ वर बर.
भावांनो, मटण आता आपण मिठाचं शिजवून घेऊ.
कांद्यापासून सुरुवात आहे. होय आहे? कधी शिजायचं?
उद्या
का ग?
भूक लागली काय? दोन चमचे मीठ.
काय? लय नको खाऊ शिळ, थांब जरा पाच दहा मिनिटात.
मिठाचं शिजायला टाकणार आहे आपण मटण.
काहीतरी बोल ना सोन्या.
मित्रांनो, आता आपण मटण परतून घेऊ.
मित्रांनो मटण परतून घेऊ आपण मस्त मध्ये. आता मिठाचे मटण टाकणार आहे आपण आधी. म्हणजे जेवढं मटण आपण धुलं होतं म्हणजे आपलं सर्व मटण आहे ना याच्यामध्ये टाका.
गाणं लावलं का ते दादू मी त्या दिवशी लय भारी गाणं.
गाणं तयार करावं लागते मग आपल्याला.
मोबाईल ठेवला असता आपण
हा
शेजारी मोबाईल ठेवला असता, रेकॉर्डिंग मध्ये आला असता.
काय सोन्या
अहो तसं नाही, गाण्याचा आवाज जरी आला ना आता दुष्काळ झाला का तो आले
तरी रात्री
काय आज दोन महिने निघला असतं.
ये बघ ना.
दोन महिने निघला असता अजून.
मला चहा प्यायला.
भावाने एकदम खतरनाक मध्ये परातलेलं आहे बाबा. मिठाचं मटण होणार आहे, चुलीवरचं मटण आहे भावांनो एकदम. आणि गावरान konbada आहे एकदम खतरनाक मधला. वरून आपण झाकण ठेवलेलं आहे, वरून टाटले ठेवलेले आहे, त्याच्यामध्ये पाणी टाकलेलं आहे
पप्पूला दे, पप्पूला.
आणि मस्त मध्ये आपलं मिठाचं मटण शिजू राहिलेलं आहे. भावांनो हे कांदा आणि आपण बाजरी, कांदा आणि बाजरी आपण आहे ना भाजून घेतलेलं आहे तेलामध्ये परतून.
मटन मसाला टाकायला जबर टाकते. बाकी
कांदा लसूण आहे याच्यामध्ये, कांदा लसूणची पेस्ट आहे आणि बाजरी आहे आणि कांदा. अजून आपलं मटण शिजत आहे वरनं.
बारीक झाला का थोडा?
हा कांदा लसूण हे ना बाजरी आपली
हम्म. का घेऊ अजून एकदा फिरून.
हो तुमच्या हिशोबाने. वरलं पाणी पण उकळून गेलं आपलं मस्त मध्ये. दोनच मिनिटं दोनच मिनिट. बघा भावांनो कसं काय शिजले मिठाचं मटण. तर परत एकदा आपण पाणी नवीन ठेवलेलं आहे याच्यावरती. भाजी पप्पूनी बनवलेली, <laughs> पप्पू भाजी बनवली. तर आपण एवढे मसाले आणलेले बघा तुम्ही, उलट्या पालट्या धरल्यात आम्ही आता.
तिथं मोबाईलला काय करू ग?
लागलं नाही लागलं लय बेत
कोथिंबीर कापून घेतली,
ती ते शिवड्याला घेऊन गेला ना पलीकडे.
काहीतरी बोल ना. आपलं मिठाचं आता शिजलेलं आहे.
मिठाचं शिजलेलं आहे,
शिजलं का नाही बघावं लागेल. शिजलं बाय, लय काळजी बाबा त्याला बी.
शिजलं ना मिठाचं शिजलेलं आहे भावांनो आपलं.
ए लागत आहे डोक्याला तरी फिरवी का?
काय थोडी किती?
तुला मसाल्याची पुडी न्यायची का आज आणली का?
तर घरगुती मसाले वापरलेले आपण आणि आपले हे पण मस्त मध्ये शिजत आहे. हे समजे मसाले आपण ताटलीमध्ये काढून घेणार आहे. बघा घरगुती मसाले एवढे मसाले,
उठला का? उठू दे.
अद्रक लसूणची पेस्ट. तर आपले मसाले मस्त टाकून घ्यायचे याच्यामध्ये.
लावून लगेच लावतात.
तसं पण होतं का?
मग
मग लय जण आहे.
लय शिकणं बी काय चांगलं नाही.
लय शिकलो.
लय जण म्हणजे आता ते
कोण्या तो गाडी लय भारी काम करतो.
मला जावं लागेल नाही ते ते आपलं आपल्याला ज्योत आणताना व्हिडिओ आहे का त्याला कॉपीराईट आलेलं आहे मला सॉंग म्हणून.
आताच गेलो सकाळी रस्त्याने.
ते सॉंग बदलून जर टाकलं ना आपण
नाही लगेच टाकून दे.
लगेच ना. आणि आपलं मिठाचं मटण त्याच्यामध्ये मस्त मध्ये टाकून द्यायचं.
झालं आजी, थांबा पाच मिनिटं, आता आपल्याला जायचंच आहे.
हा, तिकडे जायचं.
आजीबाईला सोडून नाही तिथं जशी पुढं तरी.
पुढं.
लय बांगड्या भरायच्या.
मस्त आता शिजून देणार आहे आपण असंच. वरून झाकण ठेवणार आहे बाबू.
नाही.
तर बघूया आता उकळी उस्तवर.
त्याला आण, त्याला आण, आण त्याला.
कोथिंबीर तर आपण वरण टाकलेली आहे भावांनो,
पप्पाला आण, पप्पाला आण,
पप्पाला आण बरं.
वरण कोथिंबीर टाकलेली आहे आपण,
पप्पाला आण.
काय नाही.
ए.
आण, आण, आण पप्पाला.
शिजलेली आहे आपल्याली.
बर बर, या मग.
तर मस्त आता जेवतो भावांनो,
दमन या.
बाई.
एकदम खतरनाक मध्ये शिजलेले आहे. खाणार आहे आपण भाजी एकदम ओके मध्ये लागेल. भावांनो खेकडा पण आलेला आहे आपल्याकडे, मिठाचं मटण एकदम खतरनाक मध्ये. जिजे आहे आपल्यासोबत ओके मध्ये.